लोककलम न्यूज, आवाज लोकशाहीचा. देवीचा गोंधळ अन् शासनाला साकडे, अंगणवाडी सेविकांचे अनोखे आंदोलन. अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी बुधवारी प्रतिकात्मक पारंपरिक देवीचा गोंधळ घालून शासनाला साकडे घातले. भाजी भाकरी आंदोलनही यावेळी करण्यात आले. जिल्हा परिषद समोर झालेल्या या आंदोलनात वाळवा तालुक्यातील अंगणवाडी सेविकांनी सहभाग घेतला. जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या काही दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधनात वाढ करा, त्यांना शासनाच्या सेवेत सहभागी करून घ्या, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधीचा लाभ द्यावा आदी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. बुधवारी देवीचा गोंधळ घालून शासनाला साकडे घालण्याचे प्रतिकात्मक आंदोलन करत लक्ष वेधले. अधिवेशन संपले तरी आंदोलन सुरूच राहणार आहे. 3 जानेवारीस सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मुंबईत महामोर्चा काढण्यात येणार आहे. त्यावेळी पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्षा अरुणा झगडे, जिल्हा कार्याध्यक्षा विजया जाधव, सचिव नादिरा नदाफ, उपाध्यक्ष अलका विभुते, नीलप्रभा लोंढा, अलका माने आदी सहभागी झाले होते. नासिर सय्यद, लोककलम न्यूज, सांगली.
आम्ही आमच्या ह्या मागण्या रास्त आहेत, त्या तुम्ही मान्य कराव्या. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, ग्रॅज्युटी लागू करावी, पेन्शन लागू करावी, मिनीची मोठी अंगणवाडी करावी. हे
कोणतीही कृती निदर्शनास आणून दिली नाही किंवा कोणताही आमचा विचार केलेला नाही. तर आज आमच्या सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही अनेक तालुके, तर आज त्यातल्या एक प्रतिकृती, देवीची प्रतिकृती म्हणजे देवीला आपण साकडं घालतो, आपले भावनिक दृष्टिकोनातून सरकारापर्यंत आमच्या मागण्या मान्य कराव्या, तसे आम्ही एक वेगळं.